चला तर बघू आपण खानगाव थडीचे बांध कसे असतात. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुमच्यासाठी एक विषय घेऊन आलो आहे. तो म्हणजे स्वतः अनुभव घेतलेला विषय आहे. तो आपल्या शेतीच्या बांधाविषयी तो विषय आहे. तर आज मी माझ्या शेतावर आलो आहे, एक वर्षानंतर आलो. तर मी बघितली परिस्थिती तीच, बांध कोरणे, बांध माफिया म्हणतो आपण त्यांना आपल्या भाषेमध्ये. बा बांध कोरणारा तो असतो, त्याला आम्ही आज आमच्याच भाषेत बोलतो माफिया. त्याला बांध माफिया असं म्हणलं जातं. आणि आज आपण त्याला पदवी देऊन टाकणार आहे नावाची, ती म्हणजे बांध माफिया. बांध माफिया हा एक असा शेतकऱ्याला का आपलं वावरातलं गबळ न काढता, हे असं गबळ असतं ते न काढता बांधावं जायचं, बांधच कोरीत बसायचा, इकडली पलटी तिकडं, तिकडली पलटी इकडं, याच्यामध्येच कोर्ट कचऱ्यामध्ये चकरा घालून घालून त्याचा वेळ वाया घालायचा. कमवलेले कष्टानं पैसे ते कोर्टात नेऊन जमा करायचे, भांडण लावायचं. भांडणामध्ये काही तथ्य नाही, तथ्य नाही म्हणता येणारच नाही, कारण की तिने बांध करतो तो त्या तयारीत असतो का जाऊ दे भांडणाने काय होतं, कोर्टाने काय होतं. हा प्रत्येकाचा विषय आहे, प्रत्येकाची समस्या तीच आहे, प्रत्येकाची समस्या तीच आहे, तोच प्रॉब्लेम आहे. आज मी माझ्या शेतात आलेलो आहे. माझ्या शेतामध्ये तुम्हाला दिसेल सर्व काही गोष्टी. त्या बाई शेत आहे, ही सोयाबीन केली आहे, इकडं ऊस आहे, अशी आपली परिस्थिती आहे. आणि शक्यतो मी येत नाही शेतावर, मी वर्षातून एकदाच येत असतो. वर्षभर भावाच्या ताब्यात दिलं राहतं, भाऊ सर्व काही तोच बघत असतो. पण काय असतं, गेल्यानंतर बघतो आपण की परिस्थिती काय होती, कुठला बांध कुठं होता, वर्षात बांध कसा सरकला गेला. वर्षात आपण दोनदा तीनदा पलटी देतो शेतामध्ये, पलटी देताना सर्व काही त्या बांधावर जातं. बांधावरची करून करून तो बांध सरकून जातो, दोन ते तीन फूट, तीन ते चार फूट, चार ते पाच, दहा फूट, दहा दहा फुटाची जागा काढल्या जाते आणि त्याला पदवी दिल्या जाते. ती म्हणजे आपण बघितलं असेल, त्या पदवीला नाव दिलेलं आहे आपण बांध माफिया, बांध कोरणारा माफिया असं नाव आपण त्याला दिलेलं आहे. आणि त्याचा आधारावर आजची हे व्हिडिओ हे जरूर बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. लक्ष आपल्याला द्यायला लागतं. याचं उदाहरण असं आहे का मी वावरात आल्यानंतर ती परिस्थिती बघितली मी. बांध कोरणे, बांध काय असतो, बांध म्हणजे एक सोनं आहे शेतकऱ्यासाठी. त्याचं उदाहरण आता तुम्हाला पाहायला भेटेल. तर मी आता तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, त्याच्यामध्ये सर्वच तर तुम्हाला दिसतो दिसतो. खांबाची जर लेवल धरली तर कमीत कमी दहा फूटमध्ये आलेली आहे. बरं, मग आता ते कुठं फेडायचे, दहा फुटामध्ये म्हणजे आता तुम्ही दहा फूट जागामध्ये आली आणि एकदम प्रेमाने आलेली, त्याच्यात काही ते काही विषय नाही का त्याच्यामध्ये कोणी अतिक्रमण केलं असं काही नाही. बांध सरकत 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 नवीन बांध तयार होत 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 तो बांध असा तयार झाला आहे. तो बांध त्या खांबापासून दिसतो, त्या बांध खांबा बसला होता, आता डायरेक्ट इकडे आला आहे. म्हणजे अशा परिस्थिती प्रत्येक शेतकऱ्याच्या आहे, प्रॉब्लेम प्रत्येक शेतकऱ्याला आहे, प्रत्येक शेतकरी त्या प्रॉब्लेममधून जातो आहे. तर अशी परिस्थिती आहे. येर आहे, येरीचा हा बांध बघा, येर आमची येर, येरीला पाणी निघत नाही एवढं घाण आहे बा. ही आमची शेती.